नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. गणपती येण्याच्या आधीची ही पूर्वतयारी चालू आहे. गोठ्यातून शेण आणलेलं आणि ते शेण जिथे जेवण बनवणार होते ना तिथेही सारवले आणि जिथे बाप्पा बसणार तिथेही सारवलेलं आहे. तर सगळे एरियातले मोठे मंडळी आहेत ते कामामध्ये गुंतलेत. काही जण पाणी भरून ठेवत आहेत तर काही जण शेण सारवत आहेत.
ठाकूर दादा बघतात काय बोलू. मातोश्री ही कोणाची? वा धोत्रे धोत्रे. ती ना तुटली. अरे अन्वीने आपटला, आता नवीन मागवावं लागेल. तृषा हॅलो. हा हा उचल नाही, उचल, चल इकडे ये ये. नाव नाही नाव.
ते इथे मंडप पण तयार झालेला आहे, गणपतीचं डेकोरेशन तयार झालेलं आहे. गणपती बाप्पाचं म्हणजे बाप्पा बसून झाले की सत्यनारायण लगेच असतं, तर ते सत्यनारायणचीही त्यांनी मांडणी करून ठेवलेली आहे. हे पाहू शकता किती छान प्रकारे मंडप केलेला आहे आमच्या भाऊजींनी.
स्टेजवर आहे ना, घरात आहे.
जातील वना सगळे.
निखिल, ए निखिल, निखिल झोपला झोपला ना. हो हो.
ते इथे शेण सारवून झालेलं होतं आणि खूप थंडी आहे त्याच्यामुळे ते सुकतही होतं लगेच, हे पाहू शकता.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं होतं. जेवून बाहेरही लक्ष द्यायचं होतं, त्याच्यामुळे पटकन म्हटलं घरातली कामं आटपू, अंथरूण वगैरे टाकूया आणि मग सगळेच बाहेर जाऊ, कारण आम्ही दोघं बाहेर असल्यावर मुलं घरात राहणार नाहीत. तरी प्रयत्न करू होती. खूपच थंडी होती ना, त्याच्यामुळे अन्वीला स्वेटर घालून मोबाईल दिला अमोलचा आणि मी आणि अमोल बाहेर गेलो कामासाठी, कारण रांगोळी काढायची होती डिसेंबरची म्हणून आणि पुढची तयारीही करायची होती. तर हे पाहू शकता पावणे एक झालेले आहेत रात्रीचे. काळोख आहे. मी म्हटलं आता अन्वी एकटी राहणार नाही म्हणून अमोलला मी घरी पाठवेल आणि बाकीची मी माझी कामं करीलच. आणि मंडळातली सगळी मुलं आणि जे ज्येष्ठ माणसं आहेत ना ती होती सगळी मदतीला. ते इथे ना बाईक सगळ्यांच्या स्कूटी बाईक्स गाड्या वगैरे एका साईडला लावलेल्या. उद्या महाभंडारा आहे, त्याच्यामुळे ह्या गाड्या इथेही दिसणार नाहीत, कारण खूप माणसं येतात जेवायला. तर जिथे जिथे ना सुकलेलं आहे ना तिथून मी जात होती. उद्या आहे महाप्रसाद. उद्या सत्यनारायणची पूजा आणि गणेश पूजाही आहे, ज्याला मी आणि अमोल बसणार आहोत. ते इथे ना जेवण बनवणार आहे तो मांडव आहे हा, हाही शेणाने सारवलेला आहे. तर हे व्हिडिओ कसे वाटले हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
केलं
बाय.
नाही अजून होतंय ना, ड्रम होतोय ना.